माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय चार, अगस्तींचे आश्वासन. श्री गणेशाय नमः. श्री क्षेत्र काशी हती प्राचीन शिवपीठ हे वाराणसी आनंदवन अविमुक्त क्षेत्र या नावाने प्रसिद्ध. इंद्रादी देवांनी काशीपुरीला नमस्कार केला. त्यांनी गंगेमध्ये स्नान केले. संध्यादी नित्यकर्म उरकून विनायकाची अग्रपूजा केली. काळ भैरवाचे दर्शन घेऊन ते विश्वनाथाच्या मंदिरात आले. तेथे शिवाची नंदीची पूजा केली. शंकराचा जय जयकार केला. भक्तिभावाने स्तुती केली. तेव्हा तुमचे मनोरथ पूर्ण होईल असा विश्वनाथाकडून आशीर्वाद प्राप्त झाला. त्यामुळे सर्व देवांना खूप आनंद झाला. त्यांनी तेथे होम हवन केले. विधिवत अपार दाने दिली. मग काशी क्षेत्राला प्रदक्षिणा घालून ते सर्वजण अगस्तींच्या आश्रमाकडे निघाले. त्यांच्या आश्रमातील पशु ब्रह्मज्ञानी होते. परस्पराविषयींचा नैसर्गिक वैरभाव टाकून हिंस्र स्वभावादी नै नैरवैर संचार करीत होते. ते सर्व पाहून देवांना मोठे आश्चर्य वाटते. काशी क्षेत्राचे महात्म्य किती थोर, त्याला आनंदवन का म्हणता, या सर्व गोष्टीचा त्यांना उलगडा झाला. अगस्त्यांचा आश्रम, त्याभोवतालचे रमणीय तपोवन पाहून सर्व देव आनंदित झाले. त्यांनी अगस्तीचे दर्शन घेतले. हात जोडून उभे राहिले. तपोनिधी अगस्ती सूर्यासारखे तेजस्वी. देव त्यांच्या दर्शनास आले तेव्हा ते शिवध्यानात मग्न होते. ध्यान विसर्जन झाल्यावर त्यांनी देवांकडे पाहिले तेव्हा सर्वांनी त्यांना नमस्कार केला. ऋषींनी त्यांना बसण्यास सांगितले. येण्याचे कारण विचारले तेव्हा देवांच्या वतीने बृहस्पती म्हणाले, हे मुनिवरा, मुनिश्रेष्ठा, आपण सर्व तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ. आपले तपसामर्थ्य अद्भुत. केवळ संकल्पनाने सृष्टी निर्माण करण्याची, तिच्या विलय करण्याची अगाध शक्ती तुमच्या अंगी. तुम्ही महाज्ञानी, त्रिकालदर्शी, साक्षात कल्याणमूर्ती. हा आपली पत्नी लोपामुद्रा ही सुद्धा महान तपस्विनी, पतिव्रता साध्वीमध्ये तिचे नाव आदराने घेतले. शंकराने तिचा आदर्श समोर ठेवूनच पार्वतीला पातिव्रत्याचे नियम सांगितले. बृहस्पती म्हणाले, हे मुने, आपण महात्मे इतके थोर की प्रत्यक्ष विश्वनाथ विनम्र होतो. येथे काशीमध्ये शतयज्ञ करणारा इंद्र, नवविधीचे भंडार असलेला कुबेर, विश्वनाथाच्या तिसऱ्या डोळ्यातील अतिदाहक असा अग्नी, महाप्रलयाचे तेज मालविणारा वायू, प्रलय काळी मुसळधार वृष्टी करणारा वरुण, त्रैलोक्यात भ्रमण करणारे चंद्र, सूर्य, चारी जीवकोटीचा संहार करणारा सूर्यपुत्र यमधर्म असे सर्व देव तुमच्या सेवेसाठी हात जोडून उभे. बृहस्पती सातत्याने आपली स्तुती करत आहे हे ओळखून अगस्त्यांना संकोच वाटला. ते मुख्य गोष्ट बोलले नाही हेही त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, देवगुरो, तसे महत्त्वाचे कारण असल्याशिवाय आपण सर्व देवांना घेऊन येथे येणार नाही. कृपया न भीता येण्याचे प्रयोजन सांगावे. तेव्हा बृहस्पती म्हणाले, मुनिवर्य, मला क्षमा करा.
आपण सर्वज्ञ आहात. आम्ही येथे कशासाठी आलो हे बहुधा आपल्या लक्षात आले असेल. गर्वोन्मत्त विंध्याचलाने आकाशात उद्दामपणे आरोहण करून पृथ्वीला संकटात टाकले. त्यामुळे प्रजांचे सर्व देवांचे हाल होत आहे. तुम्हाला देवांची करुणा येऊन तुम्ही त्रिभुवनाला संकटमुक्त करावे एवढी विनंती आहे. अगस्त्य म्हणाले, तुमची चिंता मी जाणतो, हे कार्य मी नक्की करीन. तपश्चर्या चर्या व ज्ञान यांचा उपयोग परोपकारासाठी झाला नाही तर ते व्यर्थच होय. त्याने यशाची हानी होते. तुमची आज्ञा मला प्रमाण आहे. ते अभिवचन ऐकून बृहस्पती सर सर्व देवांना अत्यानंद झाला. अत्यानंद झाला. अगस्ती विषयी मूकपणे कृतज्ञता व्यक्त करून ते आपापल्या विमानातून स्वर्गलोकी गेले. या ठिकाणी अध्याय चौथा समाप्त झाला. अध्याय पाचवा, अगस्तींचे दक्षिणेकडे प्रस्थान. श्री गणेशाय नमः. देव निघून गेल्यावर अगस्तींना चिंतेने ग्रासले. ते लोपामुद्रेला म्हणाले, आलेले सर्वच देव सर्व समर्थ आहेत. त्यांना विंध्य पर्वताला आवरणे सहज शक्य होते, पण त्यांनी ते केले नाही. परोपकाराच्या भावनेने मी त्यांना होकार दिलेला असला तरी आपल्यासाठी एक विघ्नच आहे. देवांना तपस्वी आवडत नाहीत, ते त्यांच्या तपात विघ्न आणतात. म्हणून मी काशीत राहण्याचा निर्णय घेतला. आता सध्या तरी आपल्याला या क्षेत्रात मुकावे लागणार. हा विश्वनाथ, ही गंगा या सर्वांचा मला वियोग होणार. हे देव दुर्जनच म्हणायचे. दुर्जनांना कोणी आपल्या घरी सुखी असलेला बघवत नाही. त्यांनी विंध्याचलाला नमविण्याची जबाबदारी टाकून मलाच येथून उठवलं आहे. असो, जे व्हायचे ते झाले, ही आपलीच कर्मगती म्हणायचे. आता त्यावर चर्चा करून काही उपयोग नाही. अगस्ती लोपमुद्रेसह दक्षिणेकडे जाण्यासाठी निघाले. त्यांनी गंगेत स्नान केले, तिचे भावपूर्ण स्तवन केले. मग धुंडी विनायक, दंडपाणी, काळभैरव आदी देवांना भेटून ते विश्वेश्वराच्या दर्शनास गेले. गाभाऱ्यात प्रवेश करताच त्यांचे हृदय गलबलून आले. ते विश्वनाथाला म्हणाले, देवा, माझा असा काय अपराध घडला म्हणून तुम्ही मला अवरले? माझी भक्ती तुम्हाला कठोर वाटली का? माझ्याशिवाय काही नेऊन तर राहिले नाही. माझ्यापेक्षा येथील वृक्ष, पाषाण, पशु, पक्षी हेच श्रेष्ठ म्हणायचे. त्यांना तुमच्या पवित्र नगरीत आश्रय मिळाला. अगस्त्यने विश्वनाथाचा साश्रुनयनाने निरोप घेतला. ते लोपमुद्रेला म्हणाले, प्रिये, उपकार करून गेल्यास आपल्यावरच विघ्ने येतात. देवांचे हृदय कठोर आहेत, त्यांना उपकार सुचत नाही. इंद्राची चौदा रत्ने क्षीरसागरात पडली, ती काढण्यासाठी त्यांनी मंदार पर्वत उपटला. आता विंध्याचे निमित्त करून मला संकटात टाकले. अविर्मुक्त क्षेत्र मला किती प्रिय हे तू जाणतो. आता त्यालाच मुकावे लागणार. काशी वियोगाच्या कल्पनेने अगस्त्य ऋषींना मनस्वी दुःख झाले. त्यांनी तेथील पवित्र मृतिका आपल्या भाळी लावली. मनामध्ये क्रोध, निराशा, दुःख, संमिश्र भावना घेऊनच ते पत्नीसह वाटचाल करू लागले. त्यांनी आपल्याला शाप देऊ नये म्हणून पृथ्वी त्यांच्या पावलोपावली मृदू लागली.
अगस्ती तपोबलाने अल्पावधीतच विंध्याद्रीपाशी आले. त्यांची क्रोधित मुद्रा पाहून विंध्य भयंकंपित झाला. संपूर्ण सागराचे पाणी एकाच पिऊन टाकणारा हा महातेजस्वी तपस्वी आपली काय गत करील याची त्याला कल्पना होती. आपल्या उंची विस्तारामुळे त्यांच्या मार्गक्रमणात अडथळा येऊ नये म्हणून ती जमिनीत गडप झाला. त्यामुळे तो एखाद्या लहान पर्वत शिखरासारखा दिसू लागला. त्याला त्याच्याकडे बघायचे धैर्य होईना. तो मान खाली करून उभा राहिला. अगस्ती त्याला उल्लंघून दक्षिणेकडे गेले. म्हणाले, विंध्या, स्वतःचा पुरुषार्थ दाखविण्यासाठी तू मेरू पर्वताची स्पर्धा केलीस हे काही बरोबर नाही. तुझ्यामुळे सृष्टीचा समतोल बिघडला. देव संकटात पडले. तू त्याच्याशी वैर करू नको. त्याच्याकडे त्याच्या पुढे कोणाचे काही चालत नाही. त्याने द्रोणगिरी सागरात बुडविणाऱ्या तारकासुराला ठार केले. प्रचंड मंदार पर्वताला समुद्रात घालून त्याचे मंथनदंड केले. हिमालयाचे पठार ऐरावताने आपल्या सुळ्यांनी फाडून टाकले. तेथे त्यांच्या पुढे तुझा काय पाड लागणार? तू त्यांना तृणासमान आहे. तुझ्या आणि होऊ नये, तू समोपचाराने खुजे व्हावे म्हणून त्यांनी मला सुद्धा स्वस्थानापासून हटवले. म्हणून मी सांगतो तसे कर. तू आता आहेस तसा पडून राहा, त्यातच तुझे भले. अगस्तीचे म्हणणे विंध्याद्रीने तत्काळ मान्य केले. अगस्ती लोपामुद्रेसह दक्षिणेकडे निघाले. मार्गामध्ये सह्याद्री पर्वताने त्याचे स्वागत केले. त्याला आशीर्वाद देऊन ते गोदावरी तीरावर गेले. त्या दक्षिण गंगेत स्नान करून ते कोल्हापुरास गेले. तेथे महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तिची मनोभावे सेवा केली, स्तुती केली. त्या स्तवनाने अंबा प्रसन्न झाली. तिने लोपमुद्रेने पातिव्रत्याच्या प्रशंसा केली. तिला अखंड सौभाग्य लाभो असा वर दिला. मग तिला क्षमलिंगन दिले व म्हणाले, महासुरांचा संहार केल्यावर क्रोधामुळे माझ्या शरीराचा जो दाह होत होता तो तुझ्या आलिंगनाने शांत झाला. तेव्हा अंबा अगस्तींना म्हणाली, तुम्ही काशीमध्ये राहत होता. परोपकारासाठी तुम्हाला ते स्थान सोडले गेले लागले. आता तुम्ही केलेले हे माझे स्तवन जे कोणी नित्य स्तवन श्रवण पठण करील त्याच्यावर माझी कृपा राहील, त्याला माझे सानिध्य प्राप्त होईल. देवीने त्यांना वर मागण्यास सांगितले. अगस्ती म्हणाले, माते, मला विश्वनाथाचा विरह झालेला आहे. आकाशातून थोर चतुर्वेदांचे सार असे काशीपूर मला पुन्हा प्राप्त व्हावे. महालक्ष्मी म्हणाली, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल, पण त्यासाठी प्रदीर्घ कालावधी जावा लागणार. युगाच्या च अठ्ठावीस चौकट्या केल्यावर एकोणतीसाव्या चौकटीवर चौकटीतील द्वारपार युगात शंकर तुमच्यावर कृपा करेल. तुम्ही पुन्हा काशी क्षेत्रात वास कराल. तुम्ही चारी वेदांचे मंथन करून अठरा पुराणे सांगाल. तुम्ही कृष्ण द्वैपायन अर्थात व्यास म्हणून प्रख्यात व्हाल. अगस्ती म्हणाले, माते, तुझ्या आशीर्वादाने माझ्या वियोग अग्नी शांत झाला. पण मनात एक शंका, प्रलयकाळी काशीपुरी टिकून राहील का?
तेव्हा अंबेने त्यांना त्या संदर्भात निरूपण केले. ती म्हणाली, सूर्यास्तानंतर अंधार पडून सर्व व्यवहार बंद पडतात. हा नित्य प्रलय साधूंचे देहातील असणे हा अत्यंतिक प्रलय, अग्नी जल यांचा संघर्ष होऊन प्रचंड संहार जीवहानी होणे हा भौतिक प्रलय, काळाने अंत होणे. या नैमित्तिक प्रलय ब्रह्मांड प्रलयाच्या वेळी ब्रह्मदेवाची समाधी लागते, सर्व ब्रह्मांड लुप्त होते. महाप्रलयाच्या वेळी सप्तपातळे, पृथ्वी, एकवीस स्वर्गमंडळे जळून जातात. तेव्हा महाकालरूपी शंकर आपल्या त्रिशूळाच्या टोकावर काशीपुरी तेथे राहणारे जीव रक्षण करून ठेवतो. अशा प्रकारे काशी अविनाशी असून तेथील निवास मोक्षकारक आहे. देवी पुढे म्हणाली, हे म्हणे तुम्ही असेच दक्षिणेकडे जा, तेथे शिवपुत्र स्कंदादी कार्तिक स्वामींची भेट होईल. तो तुम्हाला काशी पंचक्रोशीची काशी पंचक्रोशीची सर्व माहिती महात्मे सांगेल. देवीच्या आज्ञेनुसार अगस्ती लोपामुद्रेसह दक्षिणेकडे निघाले. अगस्तींची आज्ञा विंध्याचलाने पाळली. त्याची उंची कमी झाल्यामुळे सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्रे यांचा मार्ग मोकळा झाला. विश्वातील सर्व व्यवहार पूर्णवत चालू झाले. या ठिकाणी अध्याय पाचवा समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. हर हर महादेव की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.